नमस्कार. बोमदिला प्रकरण 15. 7. अब नहीं चला जाता यार. एका फांदीवर डोकं टेकून राघवेंद्र कळवळून बोलत होता. एवी तेवी मरायचंच आहे ना सोमय्या, मग मी आता इथेच मरायला तयार आहे. एवढं बोलून राघवेंद्रनं झाडाच्या आधारानं स्वतःला अक्षरशः सोडून दिलं आणि बघता बघता राघवेंद्र झाडावरून कोसळून खाली आपटला. पागल न बनो राघवेंद्र, उठो उठो उठो. अरे आता आपण अगदी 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 जवळ आलोय रे. सोमय्या राघवेंद्राला समजावण्याचा प्रयत्न करत होता. सोमय्याचं हे समजावून सांगणं श्रीला फारच आश्चर्यकारक वाटत होतं, कारण ह्यापूर्वी ज्यानं ज्यानं पुढे यायला नकार दिला किंवा ज्यांना कोणाला वेगळ्या वाटेनं जायचं होतं किंवा ज्या कोणाला पुढे येणं जमणार नव्हतं त्या सर्वांना सोमय्यानं चक्क सोडून दिलं होतं. किती कठोरपणानं वागला होता सोमय्या त्या सर्वांशी. राजेश संपला तेव्हा सोमय्यानं साधी मान वळवून मागे पाहिलंही नाही. आणि तोच सोमय्या आज राघवेंद्रची समजूत काढून पुढे चालण्याचा आग्रह करतोय. चलो उठो, चलो उठो. झाडापाशी अस्ताव्यस्तपणे पडलेल्या राघवेंद्रजवळ जाऊन सोमय्यानं त्याला हात देऊन बसवलं. सोमय्या, गेले 2 दिवस आपण या भयंकर घनदाट जंगलातून चालतोय, एक सारखे चालतोय, पण अजून कशाचाच काही पत्ता लागत नाहीये ना. आता माझ्याच्यानं एक पाऊलही पुढे टाकवणार नाही रे सोमय्या. जा तुम्ही, जा तुम्ही तरी वाचा, तुम्ही जा सगळे, मी मेलोय. चलो उठो. भावना विवशतेनं खोल खोल कोसळणाऱ्या राघवेंद्रला वरती ओढून काढायला सोमय्याही समर्थ होता. राघवेंद्र, राघवेंद्र, तुम्हारी माँ माँ तो क्या माँ के दर्शन नहीं करने? राघवेंद्रच्या थेट हृदयालाच हात घालत सोमय्या म्हणाला आणि एक हिसका देऊन त्यानं राघवेंद्राला उभं केलं. उठो चित्तरंजन, तुम भी उठो, चलो चलते रहो. चित्तरंजनही कसा बसा उठला आणि एक एक पाऊल टाकत चालू लागला. सगळे पुन्हा निघाले. देखो, आता हे जंगल संपलं ना की आपण आपल्या मिसामारीच्या कॅम्पवर पोचू, नक्की पोचू, मला खात्री आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. सोमय्याचा आशावाद दृढ होता. जंगल संपलं की मिसामारीला पोचू, म्हणजे कधी ते देव जाणे.
श्रीच्या खांद्यावर हात ठेवत चित्तरंजन अत्यंत निराश होऊन बोलत होता. घनदाट जंगलातून वाट काढत सारे जण हळूहळू पुढे सरकत होते. कधी फांद्यांच्या वेलींच्या खालून तर कधी त्यावरून उड्या मारून त्यांना टाळून चालणं अशक्यच होतं. 50-50 पावलांच्या पलीकडचं काही सुद्धा दिसत नव्हतं. जंगलातून वाहणाऱ्या लहान मोठ्या निर्झरांमुळे पिण्याच्या पाण्याची मात्र अडचण नव्हती. वाईट का होईना पण प्यायला पाणी उपलब्ध होतं आणि भुकेनं कासावीस होणाऱ्या जवानांसाठी पर्णविपुल फांद्याही भरपूर होत्या. हव्या त्या फांदीची पानं ओरबाडून हवी तेवढी तोंडात घालावीत. पानांचा असाच एकदा फराळ चालू असताना <laughs> श्री खुदकन हसला. क्या हुआ, हमें भी सुनाइये, सोमय्यानं फरमावलं. तेव्हा श्री म्हणाला की सैन्य पोटावर चालतात असं म्हणतात, पण इथे तर आपण बऱ्याचदा गुडघ्यांवर खुरडत चालतो आणि शेळ्या मेंढ्यांप्रमाणे पालापाचोळा खातोय. श्रीच्या ह्या वक्तव्यावर दाद देण्याच्या अवस्थेत कोणीच नव्हता. या असल्या जगण्यापेक्षा मरण परवडलं असं प्रत्येकालाच वाटत होतं, पण जगण्याच्या धडपडीतून प्रत्येक जण जमेल तसं पुढे जाण्याचा प्रयत्न करीत होता. सोमय्या त्यांना नेटानं दिग्दर्शन करीत होता. प्रकरण 16. मिसामारी. पूर्वेकडच्या आकाशात सूर्यनारायण धडपणे वर आलाही नव्हता, एवढ्यातच काळ्याकुट्ट ढगांनी त्याच्याभोवती फेर धरायला सुरुवात केली होती. नि बघता बघता एवढा मोठा सूर्य आकाशातून जणू बेपत्ताच झाला. आज काही खरं नाही राव, हातावर हात घासून ऊब आणण्याचा प्रयत्न करीत दत्ताजी श्रीला म्हणाला. सगळ्यांचेच कपडे आता ठिकठिकाणी फाटले होते. फांद्यांमधून पार होताना नि वेलींना ओलांडून जाताना त्या वनश्रीनं आठवण म्हणून जवानांच्या कपड्यांचे धागे तुकडे हक्कानं काढून घेतले होते. अरे खून बहरा आहे. श्रीची पॅन्ट फाटत फाटत आता अर्धीच राहिली होती. त्याच्या डाव्या पोटरीतून रक्ताची धारच लागली आहे हे लक्षात येता चित्तरंजन ओरडला. श्रीनं बघितलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की टण्ण फुगलेली वीतभर लांबीची एक जळू त्याच्या पायाशी पडली होती. आसपास बारकाईनं बघता सर्वत्रच जळवांचा बुजबुजाट असल्याचं दिसलं. चला, या दलदलीच्या भागातून लवकरात लवकर बाहेर पडायला पाहिजे असं म्हणत सगळेजण जास्तीत जास्त भरभर भरभर चालायचा प्रयत्न करू लागले. क्या इन जोकों को हमारे सिवा और कोई नहीं मिला खून चूसने के लिए? आपल्या पायाला लागलेली जळू ओढून काढताना चित्तरंजन म्हणाला मी त्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी पळण्याचा प्रयत्न करू लागला. रक्तपिपासू जळवांच्या भागातून मंडळी पार होतात न होतात एवढ्यातच काळ्या ढगांनी न गरजता बरसायला सुरुवात केली. लक्तर झालेले कपडे आता ओले चिंब झाले. जगण्याच्या धडपडीनं उपाशी पोटी पायपीट करणारे जीव आता बाहेरूनही गारठून गोठण्याची वेळ आली होती. पाऊस थांबण्याचं तर लक्षणच नव्हतं, उलट तो सारखा वाढत होता.
टपोऱ्या थेंबांच्या आता धारा झाल्या होत्या आणि जवानांच्या उघड्या अंगावर सुईसारख्या खुपत होत्या. जल्दी चलो दौडो, जल्दी चलो दौडो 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 दौडो. सोमय्या सारखी घाई करत होता. देखो रुकेगा तो मरोगे. चालत राहिलात, पळत राहिलात तर शरीरात थोडी तरी उष्णता राहील, नाही तर गारठून मराल. पळा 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 पळा. एवढा आरडाओरडा करण्याइतकी शक्ती या सोमय्यात अजून कशी काय शिल्लक आहे याबद्दल सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं. पश्चिमेकडच्या उंच उंच पर्वतरांगेत सूर्य गडप झाला. रात्र होऊ लागली आणि दिवसभर धबाधबा पडून शेवटी ढगही संपून गेले. आकाश चक्क निरभ्र झालं तेव्हा थकले भागले ओले चिंब जीव एका मोठ्या थोरल्या खडकावर विसावले होते. कमाल है यार, कमाल है. खडकावर उताणा पडून निरभ्र आकाशात लुकलुकणाऱ्या ताऱ्यांकडे बघत सोमय्या आश्चर्यानं म्हणाला, क्या हुआ? सोमय्याचा चांगला मूड जाणवल्यामुळे श्रीनं तितक्याच उत्साहानं दाद देत विचारलं, बस अब हम पहुंच गए, पहुंच गए, पहुंच गए, पहुंच गए. अत्यंत आनंदात इतर सारे ओरडत चक्क उठून बसले. कहाँ है मिसामारी? यहाँ तो कुछ नजर नहीं आता. आसपास नजर फिरवून पुन्हा निराश होत राघवेंद्र म्हणाला, भाई मेरा मतलब है कि हम बहुत नजदीक आए हैं. सोमय्या म्हणाला, ये तो तुम तब से कहते हो जब से हम चले हैं. चित्तरंजन पण निराश झाला होता. लेकिन कमाल की बात क्या हुई? श्रीनं विचारलं. अरे वही तो समझा रहा हूं ना. अरे या भागात रात्र झाली की पाऊस पडतो आणि पुन्हा सूर्योदयानंतर थांबतो, अशी आहे इथल्या पावसाची तऱ्हा. मग पण आज तसं नाही झालं. आज सूर्योदयानंतर पाऊस पडायला लागला आणि सूर्यास्तानंतर चक्क थांबला आणि आता तर आकाश अगदी निरभ्र झालंय. बघा, दिसतोय कुठे ढग? सर्वांच्या नजरा पुन्हा आकाशाकडे वळल्या. नाहीये ना? तो क्या हुआ सोमय्या? थंडीनं गारठून गेलेला राघवेंद्र कसाबसा म्हणाला. त्याला हुडहुडी भरली होती. थंडीनं त्याचे दात वाजायला लागले होते. इसका मतलब ये हुआ की अब कुछ अच्छा होगा. आकाशातल्या नक्षत्रांकडे एक टक पाहत सोमय्या म्हणाला. तो क्या तुम ऊपर आसमान में देखकर बता रहे हो? चित्तरंजन थोडंसं चिडून म्हणाला. ये तो सब बकवास है फिर. चित्तरंजनच्या ह्या म्हणण्यावर श्रीनं आणि दत्ताजीनं त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. निराश झालेल्या चित्तरंजनला शांत करणं अवघड होतं. त्याची वटवट थांबत नव्हती. आता तर त्यानं सोमय्याला शिव्या घालायला सुरुवात केली होती. अब चुप भी करो. खूप वेळ अतिशय शांतपणे ऐकून घेतल्यावर सोमय्या म्हणाला, इतना बडबडाना तुम्हारे लिए ठीक नहीं है. थंडीच्या जोडीला आता वारा सुरू झाला होता. कपड्यांची लक्तरं झालेली, त्यात हा वारा उघड्या खडकावर थांबून रात्रीच्या वेळी निभाव लागणं शक्य नाही हे लक्षात येताच सोमय्या उठला. चलो उठो, सोमय्या शांतपणे म्हणाला.
तुम चाहो तो चले जाओ अकेले जहन्नुम में. चित्तरंजनचा राग अजूनही शांत झालेला नव्हता. श्रीनी दत्ताजी उठून उभे राहिले, पण चित्तरंजन आणि राघवेंद्र तसेच पडून होते. मैंने कहा उठो उठो, सोमय्या गरजला. हम नहीं आएंगे. तुम्हें उठना होगा और हमारे साथ चलना भी होगा. हम यही मर जाएंगे. मैं तुम्हें यहां मरने नहीं दूंगा. अत्यंत करारीपणानं सोमय्या गरजला आणि त्यानं एका दमात दोघांना बखोट धरून उभं केलं. सोमय्याच्या अंगात जणू हत्तीचं बळ संचारलं होतं. श्री, दत्ताजी आणि सोमय्या यांनी मिळून दोघांची उचलबांगडी केली आणि जवळच्या एका आडोशाच्या जागी त्यांना घेऊन आले. वातावरणात एक चमत्कारिक ताण निर्माण झाला होता व सारे गुपचूप पडून होते. सोमय्या मात्र आपल्या शरीराची सतत काही ना काही हालचाल करीत होता. मध्यरात्र केव्हाच उलटून गेली होती. डोक्यात विचारचक्र सतत फिरत होती, पण सोमय्याचं डोकं चक्रावलं नव्हतं. आपला मिसामारीचा कॅम्प आता फार दूर नाही असं त्याची मनोदेवता त्याला सांगत होती. सोमय्याच्या डोळ्यासमोर आता मिसामारीचा कॅम्प होता. आपण कॅम्पवर पोचलोय, गरम गरम चहानं आपलं स्वागत होत आहे, भटारखान्यातून चमचमीत खाद्यपदार्थांचे वास दरवळतायत असं त्याला भासू लागलं. आपण आपल्या खोलीतल्या पलंगावर पडलोय आणि एवढ्या दारावर कोणतरी टकटक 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 करीत असल्याचा आवाज आला. दारावर टकटक केल्याचा आवाज सोमय्याला इतक्या तीव्रतेनं जाणवला की त्यानं हडबडून इकडे तिकडे बघितलं. कटकट टकटक कटकट टकटक असा काहीसा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. सोमय्या उठून बसला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्याच्या शेजारीच पडलेल्या चित्तरंजनचे आणि राघवेंद्रचे दात थंडीनं कडाकडा वाजत होते. त्यांना हुडहुडी भरली होती. त्यांचं सारं शरीरच थरथरत होतं. सोमय्यानं झटकन जवळ जाऊन त्यांना जागा करून उठवायचा प्रयत्न केला, पण त्यांना इतकी जबरदस्त ग्लानी आली होती की त्यांच्याकडून काही प्रतिसादच मिळेना. श्री, दत्ताजी, उठो उठो. सोमय्यानं दोघांना जागं केलं. तिघांनी मिळून राघवेंद्रचे आणि चित्तरंजनचे हातपाय चोळायला सुरुवात केली. घर्षणानं उष्णता निर्माण करायचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच परिणाम दिसत नव्हता. आपण शेकोटी पेटवूया, माझ्याजवळ काड्यापेटी आहे, दत्ताजींना सुचवलं. मी काटक्या कुटक्या गोळा करून आणतो असं म्हणत श्री झटकन उठला. चपळाईनं आसपास फिरून श्रीनं बऱ्याच काटक्या कुटक्या गोळा केल्या. दत्ताजींनी सोमय्या आपल्या साथीदारांचे हातपाय चोळून घासून थकले होते, पण थांबले नव्हते. श्रीनं दत्ताजीजवळची काड्यापेटी घेतली आणि शेकोटी पेटवू लागला. दिवसभराच्या मुसळधार पावसानं ओल्या कच्च झालेल्या काटक्या पेटीतल्या काडीला दाद देत नव्हत्या. पेटीतल्या काड्या संपत आल्या, पण शेकोटीचा अजून पत्ता नव्हता. अरे क्या कर रहे हो, जल्दी जलाओ ना, सोमय्या नेहमीप्रमाणे घाई करत होता. लकडी गेली है ना, कोशिश तो कर रहा हूं. थोडं गवत आण की रे, दत्ताजींना सुचवलं. श्री पुन्हा उठला. आसपास फिरून अंधारात चाचपडत त्यानं कुठून तरी थोडंसं गवत पैदा केलं आणि पुन्हा एकदा शेकोटी पेटवण्याचा आटोकाट प्रयत्न करू लागला. एकदा किंचित धूर झाला खरा, पण अजून जाळ होत नव्हता. अरे तुम क्या कर रहे हो? इतनी सी तो बात है. असं म्हणत सोमय्या स्वतः उठला आणि शेकोटी पेटवायचा प्रयत्न करू लागला. दत्ताजी पण शेजारी येऊन बसला, पण कोणाच्याच प्रयत्नाला यश येत नव्हतं. आता फक्त दोनच काड्या शिल्लक राहिल्या आहेत, दीर्घ श्वास घेत दत्ताजी म्हणाला. आपल्याकडे कागद असता तर झटक्यात शेकोटी पेटली असती. शेकोटी पेटली नाही तर या दोघांचं कठीण आहे. सोमय्याच्या सुरात आज प्रथमच निराशा डोकावत होती. आता ह्या जागी कुठून आणायचं कोरडं गवत किंवा कागद? कागद? कागदच ना. श्रीच्या डोक्यात एकदम काहीतरी कल्पना चमकून गेली. कागदच हवाय ना आपल्याला? आहे माझ्याकडे. श्री अत्यानंदानं बोलत होता. अत्यंत दुष्प्राप्य वस्तू हाती लागल्याचं समाधान त्याच्या हातात जाणवत होतं. सोमय्या आणि दत्ताजी त्याच्याकडे बघतच राहिले. कागद आहे तुझ्याकडे? सोमय्यानं संशयानं विचारलं. हो हो, बघ. असं म्हणत श्रीनं आपल्या शर्टाच्या डाव्या बाजूच्या खिशात अगदी हृदयापाशी जीवापाड जपलेली प्लॅस्टिकच्या पिशवीतली बायकोची दोन चार पत्र भराभर बाहेर काढली. हे बघ, आहेत ना. अरे, ही तर वहिनींची पत्र. नाही, कागद आहेत, कागद. शेकोटी पेटवू शकणारे, जाळ करू शकणारे ते कागद आहेत. श्रीनं ती दोन चार पत्र घेऊन झटकन त्याला काडी लावली आणि धुमसणाऱ्या गवताच्या भाऱ्यावर ठेवली. गवत वर खाली केलं. पत्रांच्या कागदातून निघणाऱ्या पिवळसर जाळानं आपलं काम चोख बजावलं. हळूहळू गवत पेटू लागलं. काटक्या कुटक्याही कडाकडा वाजत पेटत होत्या. तिघांनी मिळून राघवेंद्राला आणि चित्तरंजनला शेकोटीजवळ आणून ठेवलं. त्यांची थंडी हळूहळू कमी होत होती. श्री अधूनमधून शेकोटीत गवत नि काटक्या सारत होता. राघवेंद्र आणि चित्तरंजन यांच्यावरचं गंडांतर टळलं होतं. आता पाचही जण थोडेसे निश्चिंत होऊन शेकोटीभोवती बसले होते. शेकोटी धगधगत होती. श्री, श्री, अरे तुम रो रहे हो? बऱ्याच वेळानं सोमय्याचं श्रीकडे लक्ष गेलं. क्या हुआ, क्या हुआ रे श्री? श्रीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. क्या हुआ तुम्हें श्री? श्री गप्पच होता. सोमय्याला काहीतरी जाणवलं. श्री, तुम्हारे खत जल गए, इसलिए रो रहे हो? नहीं नहीं, बिलकुल नहीं. हे माझे आनंदाश्रू आहेत सोमय्या. ती माझ्या पत्नीची पत्र होती, कर्तव्यनिष्ठ पत्नीची. तिच्या पत्रांचा आज किती वेगळ्या अर्थानं उपयोग झाला रे. सच सच, वहिनींच्या पत्रांनी आज आपल्या मित्रांना जीवदान दिलंय. बोलता बोलता सोमय्याचा कंठ दाटून आला. सोमय्याचं हे रूप सर्वांनाच अपरिचित होतं. श्री तुम सचमुच, श्री तुम, सोमय्याला बोलवत नव्हतं.